नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी माऊली सांगतात, तू उपवास कर किंवा नकोच करूस, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र मिळव विजय. बघ तुला जमतं का? तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, इच्छा तुझी. तिथे नामस्मरण केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र कर मात. बघ तुला हेही जमतं का? तू सोवळं मान किंवा नको मानूस, हक्क तुझा. ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र. बघ तुला जमतं का? तू 11 माळ जप, स्वामी चरित्रे गुरुचरित्रे वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांची मन जरूर वाच. बघ तुला जमतं का? तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी. त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांसाठी स्वामी पाहायला नक्की शिक. बघ तुला हेही जमतं का? नको शोधू तू मला स्वामी दरबारी, बघ मी तुझ्या शेजारीच आहे, शोधून बघ तुला मी दिसतोय का? नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तशी तशी परिस्थिती सुधारत देखील जात असते. माऊली बोलतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. स्वामी नामस्मरणाचे महत्त्व नक्कीच ऐका. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ते ध्यान निद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर ते कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतले तर ते घर मंदिर होईल. स्वामी म्हणतात, माचीसच्या काडीला डोकं नसतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं पण आहे, मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहान सहान गोष्टींसाठी पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा, घर्षण करून पेटवणाऱ्यांपासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. जीवन खूप सुंदर आहे, ते अधिक आनंदाने जगा. झोप आणि मृत्यू आणि जीवन प्रवास यांच्यात नक्कीच ऐका. तसं पाहिलं तर आपल्याला झोप असताना काही कळत नाही आणि आपण मरतो तर तेव्हा काही कळण्याचा प्रश्नच उरत नाही. दोन्ही गोष्ट आपल्या नियंत्रणात नसलेल्याच. मग झोप आणि मृत्यू यात काय फरक आहे? झोप म्हणजे अर्धा मृत्यू आहे आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. अनिश्चिततेने ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याच नादात चालत राहतं. रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळ होते, रात्र होते. काही न करता नुसतं बसून राहिलं तरी वाढणारं वय काही थांबत नाही. म्हणजे शारीरिक कृती थांबवली तरी शारीरिक जडणघडण किंवा स्थिरंतर थांबत नाही. आणि या जीवन प्रवासात कोणी रडून स्वतःच्या मनाची समजून काढतं तर कोणी हसून आपलं दुःख लपवतं. कोणी नशिबाला दोष देत कुटत बसतं, तर कोणी जे जो भी होगा देखा जाएगा म्हणत आपल्याच मस्तीत जगत असतं. तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी, त्यातून जोडली जाणारी नाती, त्या अनुषंगानं येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कोणाचं कोणाला सोडून जाणं. जीवन प्रवासातील ही सारी स्थिरंतर पूर्ण ज्ञान असूनही किती पॉझिटिव्ह असतो ना आपण. हे माझं ते माझं किती करतो ना आपण. कदाचित त्यामुळंच आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि म्हणूनच पाठोपाठ अपेक्षाभंगांचं दुःख येत असतं. जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कोणीही आपलं नाही आहे. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपलं कुठेही जायचं नाही आहे. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही, बँकेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सारे काही संपूर्ण केलं की म्हणजे झालं. निवांत ऐका. कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले व वाईट मत बनण्यापेक्षा किंवा बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी नक्की संवाद साधून मगच खात्री करा. नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, तुमच्या आवाजांची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडामुळे नाही. वाहतो तो झरा असतो आणि थांबतो ते डबकं असतं. डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. निवड आपली आहे. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही हे जरी खरी असले तर कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगताही येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसवतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नाही, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. याला जीवन म्हणतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या उद्या जगात काय होईल हे कोणालाच माहिती नसते. स्वामी म्हणतात, कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी नेहमीच उभा आहे. असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्याला नकळत टळून जातात. ती टळलेली संकटे म्हणजेच गुरुकृपा. हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. सोडून द्यायला शिका. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा. कोण कसं वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचा याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या नवीन प्रवासाला नक्कीच सुरुवात करा. ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी तुम्ही निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो तो तुम्हाला मागायला काहीच उरत नाही.
आनंदाने जगाचा सोपा उपाय का? जी माणसं हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असतं. माऊली नेहमी सांगतात, 100 याग केले तर इंद्र होतं. इंद्राच्या 5 पट ताकद ब्रह्मदेवात आहे. ब्रह्मदेवाच्या 6 पट ताकद विष्णूत आहे. विष्णूंच्या 7 पट ताकद शंकरात आहे. शंकराच्या 100 पट ताकद क्षीरसागरातील महाविष्णूत आहे. महाविष्णूच्या 1000 पट ताकद नवनारायणात आहे. नवनारायणाच्या 10,000 पट ताकद विराट स्वरूपात आहे. विराट स्वरूपाच्या 1 लाख पट ताकद मायेत आहे. माया ज्यांच्यापासून निर्माण झाली त्यांच्या ताकदीला अंतच नाही, ज्याला अनंत म्हणजेच स्वामी समर्थ म्हणत असतात. स्वामी भक्तांनो, आपल्या समर्थांची ओळख करून घ्यायची असेल तर अक्कलकोटला जा. अडचणीत असाल तर गंगापूरला जा. नवनिर्मितीचा ध्यास असेल तर गुरुपीठला जा. आपल्या दृष्टीचे मोजमाप करायचे असेल तर पिठापूर भेट द्या. कायदा व परिस्थिती आपल्या विरोधात असेल तर दिंडोरीला भेट द्या. संपूर्ण आत्मविश्वासच गमावला असेल तर फक्त एकदाच गुरुमाऊलींना नक्कीच भेट द्या. देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावे लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव? स्वामी म्हणजे फुलांची पाकळी, अध्यात्माला जोडून ठेवणारी साखळी. अशक्यही शक्य करतील स्वामी, संकटात पडण्याआधीच तारतील स्वामी. स्वामी साऱ्या ब्रह्मांडांची माऊली, शेवटपर्यंत ठेवतील आपल्या भक्तांवर नक्कीच त्यांची सुखाची सावली. काय चुकले हे शोधणारे पुढे जातात, कोणाचे चुकले हे शोधणारे तिथेच राहत असतात. सेवा करणे हा ज्याचा धर्म आहे असा तो, वेळ देण्याची तयारी ठेवतो असा तो, सदैव कष्ट करायला तयार आहे असा तो, रिकाम्या गोष्टी जो करत नाही व डोक्यात ठेवत नाही असा तो. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजेवंतांचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं ना, तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. नेहमी लक्षात असू द्या, आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही काहीही बोलू नये. अशा यावेळी डोळे आतून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहिती असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवाव्याच लागत असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जात असतात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्या अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकावयास वाटतं.
म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कोणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा चांगला उपाय आणि मार्ग देखील आहे. स्वामी म्हणतात, थोडं स्वतःसाठी जग, खूप झालं सगळ्यांचा विचार करून, आता फक्त तू तुझा विचार कर. पात्रता नसलेली लोक ज्यावेळेस आपल्यावर निंदा करतात तेव्हा तुम्ही हताश होऊ नका. देवापेक्षा तुम्ही कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करीन पण कर्म नाही. फुंकार मारून आपण दिवा विझवू शकतो परंतु अगरबत्ती नाही. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोक जास्त चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारे लोक आधी दुसऱ्यांचा विचार करत असतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी ते देत नाही जे तुला आवडतं, मी ते देतो जे तुझ्यासाठी चांगलंच असतं. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी जो क्रोधात होत नाही आणि क्रोध उत्पन्न झाला जरी जो कठोर शब्द उच्चारत नाही, तो मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. स्वामींवर तुम्ही नेहमीच विश्वास ठेवलाच पाहिजे. मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा. फसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा तुझ्या पाठीशी उभाच आहे. हळवं मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडंसं व्यावहारिकही राहायला शिका, कारण आपल्या भावनांचा खून करून काहीजण असुरी मजा लुटत असतात. माऊली सांगतात, प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही, कारण आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून आणि आपल्या कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगलेच असतील. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, उगाची भीतोस भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती तुला कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली सांगतात, ज्यांचे मन स्वच्छ आहे त्यांच्यासोबत मी आहे. धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कळश जरी सोन्याचा असला तर नतमस्तक दगडाच्या पायरीवरच व्हावे लागत असते. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. चांगलंच होणार हे मनात धरून चला, बाकीचं परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा नक्कीच जात असतो. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्ची करण्यासाठी कितीही उलाढाल करू द्या, काही फरक पडत नाही. तुमचा जीव तिथेच गुंतवा जिथे तुमच्या जीवाला जीव देणारा हृदयाची जिवलग माणसं असतील. नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला प्रत्येक वेळी सांगतात, लक्षात ठेवा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका. गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असेल. आयुष्यात भरपूर चुका केल्या असतील, पण अभिमान मात्र एकाच गोष्टीचा आहे की आजपर्यंत स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच कोणाचा फायदा नाही घेतला. आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं असं ज्या व्यक्तीला वाटतं त्या व्यक्तीला जीवनात काहीच कमी पडत नाही. स्वामी सांगतात, माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहत जा, कारण मी ते देत नाही जे तुला आवडतं, मी ते देतो जे तुझ्यासाठी चांगलंच असतं. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही, तर माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपले असूनसुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात. हीच खरी वस्तुस्थिती आहे. समोरच्याला समजून सांगूनही तो समजत नसला तर स्वतःला सांगा की हा माणूस आपला नाही. इथे वेळ वाया घालवायचा नाही. शोधावया भाकरीला निघाली ती भूक आहे. जन्मातच गरिबी येते ही कोणाची चूक आहे? भूक लागली की खाणे हे प्रकृती आहे. घासातील घास दुसऱ्याला देणे हे सद्गुरूंची शिकवण आहे. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारण ही तुमचीच कृपा आहे. बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर जास्त करणारी लोक नेहमी चांगलीच असतात. फक्त तीच लोक रडतात ज्यांनी खरी नाती निभावलेली असतात. नाहीतर स्वार्थापोटी नाती निभावणाऱ्यांच्या डोळ्यात ना लाज असते, ना शरम असते, ना अश्रू असतात. स्वतःला पटेल तसं योग्य वागावं. दुसऱ्यांसारखं वागून स्वतःचं अस्तित्व गमावू नये, कारण चमकणारी प्रत्येक गोष्ट ही हिराच नसते. स्वामींची केलेली कोणती सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ स्वामी महाराज देतात. काही वेळेस उशिरा होईल, पण स्वतःचे किंवा सेवेचे फळ हे मिळणारच. निस्वार्थी वृत्तीने केलेली सेवा स्वामी माऊलींना खूप खूप म्हणजे खूप प्रिय असते. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. लक्षात असू द्या, माऊली सांगतात, उगवण्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौड करावी लागत असते. जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. माऊली सांगतात, कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. माणुसकीच्या नात्यात जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवत असतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक फक्त इतका आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानेच करत असतात. माणूस नेहमी प्रयत्नशील असला तरच मोठा होण्यासाठी धडपडतो. अल्पसंतुष्ट माणूस निष्क्रियच बनत असतो. चांगले कर्म करणारी व्यक्ती ही माऊलीप्रमाणेच असते. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा.
कधीही अपयशाचं भय बाळगू नका. अपयश हेच यशाचं पहिलं पाऊल असतं. ज्या क्षणी तुम्ही अपयशाला स्वीकाराल त्या क्षणी तुम्ही नव्या यशाच्या दिशेने नक्कीच पुढे पाऊल टाकाल. नेहमी लक्षात असू द्या, चांगले कर्म करणारी व्यक्ती ही त्यांना माऊली सांगतात, काम माझे आणि नाव दुसऱ्यांचे हा विचार करून नाराज होऊ नका. तूप आणि कापूस युगायुगाने जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळतो आहे असेच म्हणत असतात. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणी, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. सुकलेलं फूल सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाची ओळख असतेच निराळी. पण माऊली सांगतात, अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं काही व्यवस्थित होईल. सुख आणि दुःख हे आयुष्यातले ऋतू आहेत. ह्यात फरक इतकाच आहे, यांच्या येण्या जाण्याचा काळ निश्चित नसतो. आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख दुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भागच पाडत असते. तुम्हाला जाणवेल की तुम्ही भेटता त्या प्रत्येकाची भूमिका असते. काही तुमची परीक्षा घेतील, काही तुमचा वापर करतील, काही तुमच्यावर प्रेम करतील, काही तुम्हाला शिकवतील, परंतु जे खरोखर महत्त्वाचे आहे ते तुमच्यातील सर्वोत्तम गोष्टी बाहेर आणत असतात. ते दुर्मिळ आणि आश्चर्यकारक लोक आहेत जे तुम्हाला आठवण करून देतात की ते किती मौल्यवान आहेत. संधी आणि सूर्योदय या दोघांमध्ये एकच समानता आहे, ती म्हणजे उशिरा जाग येणाऱ्याच्या नशिबी या दोन्ही गोष्टी मिळत नाहीत. जर तुम्ही देवाकडे मागितल्यावर नाही मिळाले तर त्यांच्यावर रागू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी जे तुमच्यासाठी चांगलं आहे तेच देत असतो. जीवन चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश नक्की प्राप्त होत असते. अडचणी आयुष्यात नाही तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग तुम्हाला आपोआपच निघेल. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही, तर स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभे राहावेच लागते. नेहमी लक्षात असू द्या, मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख करून सांगून देतील. वेळेचे सदुपयोग न करणे म्हणजे वेळ न मिळाल्यासारखंच आहे.
केवळ एखादी गोष्ट तुमच्यासाठी आत्ताच घडत नाहीये याचा अर्थ असा नाही होत की पुढे कधीच घडणार नाही. संघर्ष करणारी व्यक्ती नेहमीच या दोन गोष्टी प्राप्त करत असते, एक मेहनतीचे फळ आणि समस्येचे समाधान. राग, द्वेष आणि तिरस्कार ही तिघे संथ गतीने परिणाम करणारे विष असतात, ज्यांचे प्राशन आपण स्वतः करत असतो आणि आपल्याला वाटते त्याने कोणी दुसरा मरणार आहे. माणसाची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरीही जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगलीही असायलाच लागत असते. संधी येत नसते, आपण ती आपल्या कार्यातून निर्माण करायची असते. नाव नाही झाले तरी चालेल, पण काम असं करा की लोकांनी आपलं नाव काढलंच पाहिजे. एखाद्याशी सहजच हसता हसता रुसता रुसता आलं पाहिजे. त्यांच्या डोळ्यातलं पाणी अलगद पुसताही आलं पाहिजे. चुकीच्या वेळी दिलेला होकार आणि योग्य ठिकाणी दिलेला नकार आयुष्य आपलं बदलून टाकत असतो. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणीवा शोधत बसू नका, नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं. नुसतं दुःखी होऊन उपयोगी नाही, ते तितक्याच तीव्रतेने मांडता आलं पाहिजे. दुःखावर काळ हे जरी औषध असलं तरी सांत्वन करण्यासाठी ते ताज ठेवायलाच हवं. माणसांची वागणूक बघून समजतं की त्यांच्या जीवनात आपली किंमत काय आहे ते. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या मनावर शब्दानी शब्द कोरला जात असतो. ज्या गोष्टी निसर्गाने घडवलेल्या असतात त्यांना कृत्रिम सौंदर्याने कधीच उठाव येत नसतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आयुष्यात घेण्यापेक्षा देणं महत्त्वाचं आहे. शत्रूला क्षमा द्या, प्रतिस्पर्धाला सहनशीलता द्या, मित्राला हृदय द्या, स्वतःला आत्मसन्मान द्या आणि जगाला सेवा द्या. प्रत्येकाला काहीतरी द्यायचं आहे हे विसरू नका. घेणारे येना देणारा यालाच प्रतिष्ठा मिळते. इतिहास साहित्याला ही साक्षी आहे. चुकीचे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण हे लोकांना नेहमीच योग्य धडा शिकवला जात असतो. समृद्धता ही एक जगण्याचे साधन आहे, त्याची पूजा करून दैवत बनायचे नसते. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की तुम्हाला दुसऱ्यांच्या चुका शोधायला वेळच मिळाला नाही पाहिजे. माऊली सांगतात, चुका सुधारण्यासाठी ज्यांची स्वतःचीच लढाई असते त्याला कोणीच हरवू शकत नाही. श्रेष्ठता जन्माने मिळत नाही, ती आपल्यामध्ये असलेल्या गुणांवर मिळत असते किंवा मिळवावी लागते. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, तर सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो ह्यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तर तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो.
प्रत्येक क्षणांचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे सांगताही येत नाही. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असतो. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागत असते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.